बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात। सत्ता के।
माझं राजकीय युवा जीवन हे वयाच्या अठराव्या वर्षापासूनच सुरू झालं. मी आधी म्हणजे आमचे दत्तूजी ठेटे होते, हे प पहिल्यांदा इलेक्शन तिथून माझा राजकीय प्रवास सुरू झाला. नंतर मी भारतीय जनता पार्टीत खूप वर्ष काम केले. नंतर विकासभाऊ ठाकरे यांच्या नेतृत्वात आता आम्ही सात ते आठ वर्षापासून काम करत आहोत. म्हणजे राजकीय जीवनात खूप असा अनुभव आलेला आहे. आज एक तरुणांना खूप उपेक्षित तरुण आमच्या इथे आहे, त्यांना एक चांगलं नेतृत्व हवं आहे, म्हणून मी एक आपलं समोर येऊन त्यांचा उमेदवार म्हणून त्यांचे कामं करण्यासाठी तत्पर आहे आणि पक्षांनी माझ्याप्रती विचार करून मला उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
नागरिकांना काय आपला एक मेसेज राहणार?
नागरिकांना माझी अशी विनंती आहे की त्यांच्या कामाबद्दल मी सदैव तत्पर राहीन आणि माझी तत्परता त्यांनी कामाबद्दल पाहिलीच आहे. पुढेही उमेदवार झाल्यानंतर मी त्यांचे कामं किती चांगल्या पद्धतीने करील हे त्यांना माहीत आहे की एक नितीन कोहळे आहे कसा व्यक्तिमत्व आहे, त्या त्या दृष्टिकोनातून त्यांनी माझ्याकडे पाहावं आणि मला मतदान करावं अशी विनंती.
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे नितीन अंबादास कोहळे. आपण काँग्रेस पक्षातर्फे आपण उमेदवारी दाखल केलेली आहे प्रभाग क्रमांक अकरा मधून. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की काय मुद्दे आहे आपले विकासाचे प्रभागात आणि तुम्ही कशा प्रकारच्या समस्या नागरिकांच्या सोडवता त्याबद्दल सांगा.
झिंगाबाई टाकळी हा मोठा प्रभाग आहे, एक ग्रामीण भागा भागापासून जुळलेला आहे आणि आउटर भाग आहे. यात नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत खूपसे कामं अजूनही झालेले नाही आहे आणि पाचशे बहात्तर अंतर्गत झालेल्या कामामध्ये खूपशा आता दुरुस्त्या पाहिजे आहे. जसं गडर लाईन आहे, रोड आहे, ते पूर्णपणे जीर्ण झाले आहे. आम्ही आमदार विकास ठाकरे यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात खूप प्रयत्न केले आणि त्या खूपशा समस्या दूरही केल्या. पण आताही कॉर्पोरेशन अंतर्गत येणारे क्षेत्र आहे, नागपूर सुधार प्रन्यास अंतर्गत येणारे क्षेत्र आहे, यात निधी अभावी खूप त्रास होतो आहे. निधी नसल्यामुळे विकास कामांना खूप अडथळा येत आहे आणि ड्रेनेजची समस्या खूप जास्त आहे. पावसाळ्यात पावसाळी पाणी निघायला जागा नाही. अनेक लेआउटचे नाले बंद झाले आहे. लेआउटमध्ये वस्त्यांमध्ये पाणी साचलं राहते आणि विजे विजेच्याही खूप समस्या आहे. लोड शेडिंग लोड जो जास्त प्रमाणात पाहिजे आपल्या क्षेत्रात तो इलेक्ट्रिकचा लोड आपल्याला बरोबर मिळत नाही, त्यासाठी ट्रान्सफॉर्मर वाढवावं लागतात. त्याचे आम्ही खूपदा निवेदनं दिले आहे. रोडच्या समस्या आहे, सिमेंटीकरण होते आणि बाकी जे लेआउट पूर्ण लेआउटमध्ये एखादा रोड सिमेंटीकरण होते आणि बाकी रोड तसे तसे राहतात, डांबरीकरणाचाही निधी त्यांना उपलब्ध नसतो. तर त्यामुळे निधी अभावी खूपशा समस्या आहे आणि आम्ही त्या आमदार विकास ठाकरे यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये आम्ही आपले उमेदवार निवडून आणून त्या समस्या दूर करून टाकळीच्या जनतेला एक चांगला सुखमय असं वातावरण निर्माण करून देऊ अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि आश्वासन देतो इच्छा ज प्रभाग अकराच्या जनतेला.
ते पुढे एन एम सीचे निवडणूक होणार आहे, सर्व पक्ष तयारीसाठी जुळलेले आहे. तर मला सांगा, आता तुम्ही जे समस्या जे तुम्ही सोडवतात नागरिकांचे, या समस्यांना तोंड देण्यासाठी तुम्ही कुठे कुठे समस्या घेऊन गेले आणि तुम्हाला तिथून कसा प्रतिसाद मिळालेला आणि नागरिकांसोबत तुमचा संवाद कसा आहे, कशा प्रकारे जनसंपर्क आपला सुरू आहे त्याबद्दल सांगा.
आता खूप दिवसापूर्वी आपल्या इथे नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही, त्यामुळे येथील सर्व नागपूर सुधार प्रन्यास, एम एस सी बी का महानगरपालिका येथील सगळे अधिकारी जे आहे एकदम ठस्स झालेले आहे. कामाप्रती त्यांची जागरूकता नाही आहे, त्यांच्यावर कोणतं नियंत्रण नसल्यामुळे आम्ही एन आय टी महानगरपालिका इथे खूपदा आंदोलनं केली. आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करून खूपसे कामं त्यांच्याकडून दबाव टाकून काढून घेतले. असं आमचं एक एकंदरीत सगळे प्रयत्न सुरू असतात. जनता आमच्याकडे येते, आम्हाला समाजसेवक आणि राजकीय एक नेतृत्व म्हणून पाहते आणि आमच्याकडे खूपसे कामं घेऊन येतो येतात. तर आम्ही ते कामं अधिकाऱ्यांना सांगतो, आमदारांच्या मार्फत आम्ही ते कामं करून घेतो आणि खूपसे कामं असे होत नाही, त्याबद्दल आम्ही आंदोलनं करून ते सगळं काढून घेतो कामं.
आपण झिंगाबाई टाकळी प्रभागातून काँग्रेस पक्षातून आपण एक युवा उमेदवार आहात. आणखी आमच्या सर्वेप्रमाणे लोकांनी तुमची उमेदवारी बद्दल बोलले की तुम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे. जर पार्टीने तुम्हाला तिकीट इथून दिली तर कशा प्रकारचे आपण विकास कार्य करणार, काय विकासचं विजन राहणार त्याबद्दल सांगा.
विकासाचं विजन म्हणजे लोकांच्या ज्या आमच्या आम्हाला तक्रारी प्राप्त होतात, मोठ्या प्रमाणावर अनडेव्हलप लेआउट आहे, अनडेव्हलप लेआउटमध्ये घरं बनून गेले पण अजूनपर्यंत तिथे कोणचीच कामं झालेली नाही. लेआउट डेव्हलप झाले, लेआउटला डिमांड मिळाले नाही, लेआउट सँक्शन झालेले नाही, त्यामुळे तिथे विकास कामं अजूनही खूपसे बाकी आहे. घरं खूप बन बनून गेले आहे, त्यांना जायला रस्ता नाही, कनेक्टिंग रोड नाही, पाण्याच्या समस्या आहे. स आपल्या कॉर्पोरेशनमध्ये येणारं आपलं जुनं झिंगाबाई टाकळी गाव आहे, येथील ज्या जुन्या ड्रेनेज लाईन आहे या पूर्ण कोलॅप्स झालेल्या आहे.
बाकी ज्या सुवि सुख सुविधा सोयी आहे त्याही पूर्णपणे त्यांना आता मिळायला पाहिजे आणि कामांचं नवीनीकरण व्हायला पाहिजे. जुने कामं आता ते पूर्ण खराब झालेले आहे. त्याप्रमाणे आम्ही एक मोठं विजन घेऊन निघालो आहे. आउटर भागात खूप मोठी अशी एक ड्रेनेज लाईन टाकायची आहे, जेणेकरून सगळं लेआउटचं जे ड्रेनेजचं पाणी आहे ते आउटर भागातून निघून ते नाल्यामार्फत बायपास झालं पाहिजे. आणि
झिंगाबाई टाकळी प्रभागातून आपण एक अभ्यासू वृत्तीचे व्यक्तिमत्व असलेले आपण एक युवा उमेदवार आहात काँग्रेस पक्षातर्फे. निश्चितच पार्टी आपला विचार करणार आणि आपल्याला उमेदवारी मिळणार. आपण आमच्या चॅनलमध्ये बोललं आणि आपला वेळ दिलं त्याबद्दल भाऊ आपला धन्यवाद. Thank you.